तुम्हाला वाटलं मी आणि फोन केला तुम्हाला की एखाद्या व्यक्तीला आता कोणच नाव घेऊ जनरल मोठेच नाव घेतो अमर जगदाळ्यांसाठी अमर जगदाळांना तुम्ही करत द्या म्हणून सांगितलं जर अमर जगदाळींची जर कागदपत्र पूर्ण नसतील अमर जगदाळे अमर पत्र आम्ही येऊन आपलं नाव तुझं घेतो आपलं तू मोठ्या पण घेतलंय जर अमर जगदाळ्यांची कागदपत्र जर पूर्ण नसतील तर आमची विनंती तुम्हाला आम्ही जरी फोन केला तरी कर्ज तुम्ही काय देऊ नका सगळी कागद पूर्ण केले कसं आम्हाला फोन करणं आमचं काम आहे आपलं असेल दादा असेल आमचं सगळ्यांचं काम आहे पण जर कागद नसली तर कृपा करून अजिबात कुणाला कर्ज देऊ नका तुम्हाला योग्य माणसं बघा नाही तर काय होतं आता लयपत संस्था द्या तुमचं झाले की तिकड तिकडं झाले की तिकडं आणि लय गोड गोड बोलते देऊ त्यामुळं अजिबात फसू नका त्यामुळं तुम्ही काय नाही तर नको <laughs> परत काय तर पेपरला माझे त्यामुळं चांगलं चालवा ज्याच्याकडे देऊ शकतो त्याच ही करा त्यामुळं आणि एक सांग लक्षात ठेवा लोकांना तुमची आयडेंटिटी झाली की काही केलं तरी महावीर आणि त्यांचं संचालक बोर्ड कागद नसल्याशिवाय कर्ज देत नाही अपास येळे सरांची पतसंस्था आज गार्डकर दादा येळे सरांची पतसंस्था मला वाटतं दोन दीडशे दोनशे दोनशे अडीचशे कोटी रुपयाची ठेव असेल कि त्याला आजी दादाकडे लोक जातात दादा येळे सरांना सांगा आम्हाला कर्ज पाहिजे दादा दत्तोबा माणूस पाठवतोय अरे भाऊजी कर्ज द्या हो दादा होय म्हणतो ती पण होय म्हणतो तो जर माणूस त्या माणसाला वाटत माझं काम झालं पण तो माणूस येळेसराकडे जातो ना येळेसर जा ये कागद नसत्या कोणाला कर्ज देत नाही मग ती लोक म्हणतात दादा एवढं सांगून दादांनी तुम्हाला कर्ज द्यायला सांगितलंय पण कागद घेऊन द्यायला सांगितले त्यामुळे अशा गोष्टी असतात त्यामुळं अजिबात तुम्हाला टिकवायचं अजिबात कुणाचं कुणी म्हणजे तुम्हाला वाटतं स्टेजवर आता बरं का देवकर कुठला आता काढत्याल अजिबात देवकरांना पण कर्ज या बघा त्यामुळं मला तुम्हाला एवढंच सांगायचं की तुम्ही सगळ्या माझ्या बहिणी तो उपस्थित आहेत सगळे भाऊ तो उपस्थित आहेत तुम्हाला जेवढं तिथं या पतसंस्थेला ठेवी ठेवून आपण सहकारी कराकारा शेवटी तरुण उद्योजक महिला बचत गट आणि एक लक्षात ठेवा महिला सांगितलं की मी तुम्ही खरं सांगतो घराची चावी आपल्या घरातल्या तिजुरीची चावी दादा तुम्ही तुमच्या वहिनीला अजून दिलीच नाही त्यामुळे तुम्हाला लक्षात राहिलं घराच्या तिजुरीची चावी जर आपण महिला हाती दिली तर त्या घरामध्ये खरंच खरं सुरक्षित राहतो म्हणजे ते बना तुम्ही बाजार ते ज्या महिलाच्या महिला ज्या ज्या महिला घरामध्ये संसर्ग ज्या